प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
यंदा खरीपाची पिके चांगली आली असून शेतकऱ्यांना केंद्र सरकारने जाहीर केलेल्या हमीभावाचा लाभ मिळावा यासाठी येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून नाफेड मार्फत हमीभावानं खरेदी सुरू करावी अशी मागणी संघाच्या सर्वसाधारण सभेमध्ये करण्यात आली आहे. या संदर्भात ठराव करून सर्वानुमते पाठपुरावा करण्याचा निर्णय झालेला आहे. शेतकऱ्यांची संस्था असलेल्या येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या सर्वसाधारण सभा संस्थेच्या सभागृहामध्ये टेक शेतकऱ्यांची संस्था असलेल्या येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या सर्वसाधारण सभा संस्थेच्या सभागृहात संघाचे चेअरमन संजय सालमुठे यांच्या अध्यक्षतेमध्ये झाली आहे. यावेळी ज्येष्ठ संचालक पी के काळे यांनी संघाच्या कामकाजाची माहिती घेत उपस्थित सभासदांना दिली आहे. तसेच अहवाल वाचन करून संघाच्या आर्थिक स्थितीची देखील माहिती दिली आहे. यावेळी chairman Sanjay Salmuthe, vice chairman Parasram Gangurde, संचालक भास्कर येवले, पी के काळे, मनोज रंधे, सुनील देशमुख, विजय कोटमे, मच्छिंद्र थोरात, ज्ञानेश्वर बोरणारे, ऋषिकेश कुरे, सुमित थोरात, दत्तू देवरे, दिलीप बोडके, गंगाधर भागवत, साहेबराव धोंडे, दिनेश आव्हाड, रामनाथ येवले, दिनकर पवार, वाल्मिक गायकवाड, देवा भागवत, अशोक पुंड, साहेबराव कुशारे, महेंद्र वैद्य, प्रभाकर रंधे, सुदाम सौंदाणे, रंगनाथ भोरकडे, प्रताप दाभाडे, नंदकिशोर भोरकडे, संतोष काकडे, भाऊसाहेब सोनवणे, दत्तू जाधव, अनिल कापसे तसेच खरेदी विक्री संघाचे व्यवस्थापक बाबासाहेब जाधव यांच्यासह सभासद उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.